नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 26 जानेवारी, भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन. तो आम्ही आमच्या योगाच्या ग्राउंडवर साजरा करण्याचे आज ठरवलेले आहे. त्यासाठी योगाच्या ग्राउंडवर सगळ्याजणी पहाटे अगदी उत्साहाने जमा झाल्या. सगळ्यांनी आपापली कामे अगदी व्यवस्थित वाटून घेतलेली होती. सगळ्यात आधी आमचा नियमित करण्यात येणारा योगा सुरू झाला. आज आमच्या योगाला आणि प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला श्री अशोक शिंदे सर आणि सौ उज्ज्वला बोरसे मॅडम उपस्थित होत्या. त्यामुळे आजचा योगा आमच्यासाठी विशेष होता. योगा संपल्यावर प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. पाहुण्यांचे स्वागत आमच्या नगरसेविका सौ आरतीताई पवार यांनी केले. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय आमदार सौ अल्फाताई अग्रवाल, तसेच पोलीस निरीक्षक सौ छायाताई पाटील, तसेच ब्रह्मकुमारी कविता दिदी व आमचे योगगुरू मार्गदर्शक आदरणीय अशोकदादा शिंदे सर उपस्थित होते. त्याचप्रमाणे योगसेविका आदरणीय उज्ज्वलाताई बोरसेसुद्धा उपस्थित होत्या.
कार्यक्रमाची सुरुवात भारतमातेच्या प्रतिमेची पूजा करून झाली. त्याचप्रमाणे राष्ट्रगीत म्हणून झेंड्याला मानवंदना देण्यात आली. आज भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन. 1950 साली याच दिवशी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आणि भारताला प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. प्रजासत्ताक म्हणजे जिथे देशाचा प्रमुख वारसा हक्काने निवडला न जाता लोकनिर्वाचित पद्धतीने निवडला जातो आणि जेथील सर्व शासकीय कार्यालये, पदे देशाच्या सामान्य नागरिकांसाठी खुली असतात. देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. तो दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रगीतानंतर आलेल्या पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. आमच्या ग्रुपकडून श्री माननीय अरुणभाऊ पवार यांचेही स्वागत करण्यात आले. सर्वात शेवटी या कार्यक्रमाच्या सूत्रधार सौ आरतीताई पवार यांचेही स्वागत सर्वांनी मिळून केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत झाल्यानंतर सर्वांनी आपापले मनोगत व्यक्त केले.
सर्वात शेवटी माननीय सौ आरतीताई पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करून आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाचा समारोप केला. अशा प्रकारे अति आनंदाने व अति उत्साहाने आमचा योगा ग्रुपचा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. भारत माता की जय. वंदे मातरम.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.